शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे चार डिसेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर व्यावसायिक आहेत, सोना चांदीचं दुकान आहे. त्याचबरोबर गाव आहे मुक्काम पोस्ट पळशी, तालुका पंढरपूर. तसेच त्यांचे बंधू श्री नंदकुमार कलागते सर पुण्यामध्ये सिक्युरिटी एजन्सी आहे. सरांनी जे आता आपल्याला गेल्या वर्षी सफेद चंदन मिल्याडुब्या झाड लावलेले आहेत, त्याचबरोबर त्यांचे बंधू तिनेही ह्या वर्षी सफेद चंदन, मिल्याडुब्या व इतर फळझाडे घेतलेले आहेत. तर मिल्याडुब्या म्हणजे हे जे लाकूड आहे हे प्लाऊडचा लद्दा तयार करण्यासाठी वापरला जातो. ब बऱ्याच गुजरातमध्ये कंपन्या आहेत जे मिल्याडुब्या झाड चंदनामध्ये होस्ट म्हणून आपण वापरतो. त्यासाठी अगदी आपल्याला चंदनाला जे होस्ट प्लॅन म्हणून द्यायचं आहे, कारण होस्ट म्हणजे त्या झाडाच्या बाजूला भैया ते दोन्ही पण निकाल, दो भी दोनों भी निकाल. जे आता आपण मिल्याडुबे झाडं बघतोय ही सिलेक्शन करून द्यायची चाललेली आहेत. खराब रोप वाढते ते बाजूला काढलं जातं अशा प्रकारे. खराब म्हणजे ते रोप ह्या मोठ्या झाडांच्या खाली राहिलं तर ते लहान राहतं, तर तशी रोपं बाजूला काढून चांगली रोपं भरायची चाललेली आहेत. आता मिल्याडुब्या जर म्हटलं तर हे आपल्याला होस्ट म्हणून चंदनामध्ये लावावं लागतं. आता जी श्री हनुमंत कलागते साहेबांनी सफेद चंदन घेतलेलं आहे त्याच्या बाजूला आपण तूर मका दोन दोन दाणे टाकायचे आहेत, कारण सफेद चंदन हे परोपजीवी झाड आहे. त्या झाडाच्या बाजूला दुसरं झाड लावावं लागतं. त्यासाठी आपण पाच फुटावरती मिल्याडुब्या घेतलेला आहे. जे मिल्याडुब्या झाड याला मलबार नीम म्हणतात, फास्ट वाढतं आणि जंगली कुळातलं झाड असल्यामुळं याला फवारणी किंवा खतांची गरज नाही. तर अशा प्रकारचे मिल्याडुब्याचे झाड आहे हे गुजरातच्या कंपन्या टनावरती घेतात. अगदी आपल्याला सात वर्षानंतर हे झाड तोडलं तर टनामध्ये दोनच झाडं बसतील. सरासरी झाडाची उंची पस्तीस चाळीस फूट होते आणि पाच फुटावरती लावल्यामुळं याला फांदी नसल्यामुळं वसब होत नाही. तर आता साहेबांचं जे चंदन लोडिंग करणार आहोत ते अशा प्रकारचं सफेद चंदन, श्वेत चंदन जे महाराष्ट्रात आपल्याला लागवड आता आपल्या भरपूर दोन हजार सतरापासून झालेले आहेत. सफेद चंदन म्हणजे हे परोपजीवी झाड असल्यामुळं ह्याला होस्ट म्हणून बाजूला झाड लावावं लागतं, त्यामुळे हे झाडाची वाढ होत असते. हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंना आपण सुरुवातीच्या काळामध्ये तूर मका दोन दोन दाणे टाकायला लावतो. त्याचबरोबर होस्ट म्हणून आपण पाच फुटावरती मिल्या डुब्या, महोगणी असेल, त्याचबरोबर कडुलिंब असेल अशी झाडं लावावं लावतो, कारण या झाडाच्या मुळीवरती सफेद चंदन वाढत असतं. तर शेतकरी बंधू ही जी रोपं आहेत मिल्या डुब्या सरासरी पस्तीस रुपये पोच होते रोप हे.
त्याचबरोबर महोगणी पन्नास रुपये पोच होत्या आणि सफेद चंदन जे आहे हे आपल्याला पन्नास रुपयानं घरपोच येतं. सरासरी लागवड आहे दहा बाय दहा फुटावरती, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं बसतात. जेवढे आपल्या सफेद चंदनामध्ये बसणार आहेत तेवढीच आपली मिल्याडुब्या पण झाडं बसणार आहेत. बघू शकतोय मिल्याडुब्याला जास्त देखभाल नाही किंवा कीड रोग नसल्यामुळं आपण मिल्याडुब्याची लागवड करतोय. बरेच आपले सोना चांदीवाले जे व्यावसायिक आहेत त्यांनी विट्यामध्ये सफेद चंदन लागवड केलेली आहे. त्याचबरोबर तासगावमध्ये पेड म्हणून गाव आहे, तिथं माळी म्हणून आहे, त्यांनी पण लागवड केलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्या जुन्या बागा जर म्हटलं तर शेतकरी बंधूंना गौतम चौगले म्हणून आहेत, जयसिंगपूरमध्ये कोतळी गाव, कोतळी गावामध्ये आपला मोठा प्लॉट आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातही लागवडी झालेल्या आहेत. आता वर्षे दोन वर्षे तीन वर्षे अशी वयाची रोपं बघायला भेटतील. गौतम चौगले साहेबांचा जो प्लॉट आहे तो सहा वर्षे पूर्ण झालेला प्लॉट आहे. आता आपल्याला दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला आहे त्यामध्ये ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झाल्यामुळं जास्त या पिकाला शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर जास्त काही आपल्याला त्रास नाही, कारण हे चंदन जे आहे हे आपल्याला सरासरी तयार व्हायला आपल्याला बारा वर्षे लागतात आणि एका झाडापासून आपल्याला जो उत्पादनाचा भाग आहे तो दहा ते बारा किलो हे वजनाचा गाभा तयार होतो. आणि दोन हजार सतरामध्ये जी आर निघाल्यामुळं शेतकरी बंधूंना लावायला तोडायला काही अडचणी येत नाही. फक्त शेतकरी बंधूंनी सात बारावरती नोंद करायची आहे. आता ही जी रोपं आहेत चंदनाची ही दीड वर्षाची रोपं आहेत. हिची काडी जी बघतोय आपण ही चॉकलेटी झालेली आहे पूर्ण. अशा प्रकारची रोपं आता कलागते साहेब आपले जुने शेतकरी आहेत, त्यांना किंवा त्यांचे बंधू श्री हनुमंत कलागते साहेब व्यावसायिक असल्यामुळे बाहेर असतात, तर ते आठ ते दहा तारखेला लागवडीचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी पॉलिहाऊसमधली रोपं आहेत, बघू शकतो इथं टेम्परेचर मेंटेन केलं जातं. तर ही रोपं ज्यावेळी बाहेरल्या वातावरणात आपण ठेवणार आहे तर झाडाखाली उतरावीत, जेणेकरून रोपं आपल्या वातावरणात सवाळतील आणि चार ते पाच दिवसानंतर आठ दिवसानंतर कधीही लागवड करू शकतो. तर अशा प्रकारचे सफेद चंदन फक्त रोप लावतेवेळी आपल्याला जे नियोजन दिलं आहे त्या पद्धतीनं आपण प्लॅनिंग करायचं आहे आणि रोप लावल्यानंतर तूर मका त्याच्या बाजूला लावायची आहे. याच्यानंतर आपण सफेद चंदनाचं लोडिंगचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आता गाडीची थप्पी लावली जाते ती पाहणार आहोत. बघू शकतो जे खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारची खात्रीची रोपं मिळण्यासाठी शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री हनुमंत पांडुरंग कलागते सर, सो सोना चांदी व्यावसायिक, त्याचबरोबर Shri Nandkumar Kalagate sir security agency पुण्यामध्ये आहे. गाव आहे मुक्काम पोस्ट पळशी, पंढरपूरजवळचं गाव आहे. याच गावामध्ये आपण श्री चव्हाण साहेबांना रोपं दिलेले आहे, संतोष चव्हाण सर जे पुण्यामध्ये असतात. अशा प्रकारची थप्पी लावली जाते, बघू शकतोय.
अशा प्रकारची एका एक थप्पी लावली जाते. आता रोपं आल्यानंतर आपण झाडाखाली उतरायचे आहे सावलीमध्ये आणि पाणी रोज मारायचं आहे. त्यानंतर आपण कधीही लागवड करू शकतो. आपल्याला लागवडीचं सगळं नियोजन दिलेलं असतं. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.